तो म्हणजे सोलापूरचा. लखन भावा, आपल्या इकडे बघितलंस, धुरळा सगळा उठलेला बघायला मिळाला. संपूर्ण राज्यामध्ये सोलापूरचं इलेक्शन गाजलं. अर्थात त्याची कारणं वेगवेगळी होती, मात्र सगळ्यांचं लक्ष सोलापूरकडे होतं. अख्खा मीडिया सोलापूरमध्ये जाऊन बसलेला होता. अनगरचा विषय खूप गाजला. अनगर असेल, अकलूज असेल, बार्शी, दुधनी, अक्कलकोट, मैंदर्गी, त्याच्यानंतर करमाळा, सांगोला, मोहोळ, पंढरपूर या सगळ्या जागा आणि करमाळ्याची या सगळ्या जागांवरती प्रचंड असं म्हणजे जबरदस्त राजकारण झाल्याचं बघायला मिळालं. आघाड्या तुटल्या, अनेक ठिकाणी कशा पण युत्या झाल्याचं पण बघितलं.
झालं.
तर सुरुवातीला मला असं वाटतं की तू एक निकाल सांग की कुठं काय घडलंय नेमकं, कोण आघाडीवर आहे आणि कोण विजयी झालं.
सुरुवात करूया आपण करमाळ्यापासून, शेवटच्या टोकापासून.
हा.
याचं कारण असं आहे की तिथं परंपरागत अनेक गट आहेत.
हम्म.
जयवंतराव जगतापांचा गट आहे, बागलांचा गट आहे, नारायण आबांचा गट आहे, तिथंच मोहिते पाटलांची सुद्धा ताकद आहे.
बरोबर.
शेवटी भाजप आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने सुद्धा या निवडणुकीमध्ये इथं लक्ष घातलं होतं.
हा.
इथली लढत मी सुरुवातीला का सांगतो याचं कारण असं आहे की इथं मोहिनी सावंत त्या शहर विकास आघाडीच्या उमेदवार होत्या. तिथला जो सावंत गट आहे करमाळ्याचा स्थानिक, त्या आघाडीकडून त्या मैदानात होत्या आणि इथं मोहिनी सावंत यांचा विजय झालेला आहे.
हा.
इथं भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेला मोठा धक्का बसलाय.
बरोबर.
याचं कारण असं आहे की जयवंतराव जगतापांच्या पत्नी होत्या नंदिनी देवी, त्या मैदानात होत्या.
हम्म. हो.
विशेष म्हणजे बागलांच्या गटासोबत भाजपची ताकद होती.
हम्म.
तिथं सुद्धा सुनीता देवी या विरोधात नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार होत्या आणि तिथं त्यांचा सुद्धा पराभव झालाय.
हम्म. बरोबर झालं.
म्हणजे करमाळ्याचा निकाल हा खरं तर अनपेक्षित आहे.
हो.
सगळ्यांना वाटलं होतं की बागल गट सोबत असताना भाजपच्या उमेदवाराला आणि आर एस एसशी निगडीत असणाऱ्या सुनीता देवी विजयी होतील असा काहींचा अंदाज होता.
हम्म.
तर अनेकांना वाटलं होतं की नारायण आबा जयवंतराव जगतापांना साथ देतील, तिथं मोहिते पाटील गटाची ताकद सुद्धा आहे, ती नारायण आबा आणि जगतापांच्या सोबत असते.
हम्म हम्म हम्म. बरोबर. हो.
तसंच जयवंतराव जगतापांच्या सोबत यावेळी मोहिते पाटलांची ताकद असेल.
हो.
पण झालं उलट, सगळ्यांचे अंदाज चुकले आणि स्थानिक आघाडीच्या उमेदवारांनाच या निवडणुकीत बाजी मारली. आता दुसरा मुद्दा आहे, सगळ्यांचं लक्ष राहायला लागलेलं आहे अकलूजमध्ये.
हो.
अकलूजमध्ये शरदचंद्र पवार गटाच्या वतीनं Dhairysheel Mohite patil आणि त्यांच्या बंधूंनी मोठी ताकद लावली होती.
हम्म. हम्म.
प्रचंड चुरशीची निवडणूक झाली. इतिहासात आतापर्यंत अकलूजची निवडणूक एवढी चुरशीची, एवढ्या त्वेषानं प्रचाराची कधीही झाली नव्हती.
हम्म. बरोबर.
अपवाद वगळता विधानसभेचा, परंतु विधानसभेला आणि ग्रामपंचायत आणि नगराध्यक्षपद यामध्ये खूप मोठा फरक असतो.
हो. हो. बरोबर.
मोहिते पाटलांनी ज्या भागात आतापर्यंत कधीही एवढा जोरानं प्रचार केला नव्हता त्या भागात सुद्धा मोहिते पाटलांच्या सभा पार पडल्या.
हो.
राम सातपुतेंनी खुलं आव्हान दिलं होतं.
हो हो.
लोकसभेला झालेला पराभव, विधानसभेला झालेला पराभव, त्यानंतर सुद्धा राम सातपुतेंनी ज्या पद्धतीनं त्वेषानं ही लढाई लढली त्यावरून असं वाटलं होतं की पाठिंबा मिळतोय की काय.
बरोबर. हम्म. बरोबर.
हे चित्र वेगळं.
हो.
दुसरीकडे धवलसिंह मोहिते पाटील काय भूमिका घेतात त्याकडे सुद्धा लक्ष होतं, कारण ऐन निवडणुकीच्या तोंडावरती धवलसिंह मोहिते पाटलांनी अजितदादांचं राष्ट्रवादीचं घड्याळ हाती घेतलं आणि त्यांनी सुद्धा मैदानामध्ये पॅनल उतरवलं.
हम्म. हम्म. बरोबर.
त्यामुळे मोहिते पाटील विरुद्ध मोहिते पाटील आणि त्याबरोबरच राम सातपुतेंचा विरुद्धचा लढा, त्यामुळे मोहिते पाटील यांनी सुद्धा त्वेषान लढाई लढली.
बरोबर.
रणजितसिंह मोहिते पाटील लोकसभेप्रमाणे या निवडणुकीत हे अलिप्त होते.
हम्म. हो.
फडणवीसांसोबतचे फोटो जाहीर झाले प्रसार माध्यमांवरती.
हो, हो, हो.
राम सातपुतेंनी तो सुद्धा मुद्दा उपस्थित केला.
बरोबर.
मात्र सध्या आत्ता या घडीला मोहिते पाटलांनी दिलेल्या उमेदवार रेश्मा आडगळे आघाडीवर आहेत, असं चित्र आपल्याला अकलूजमधून होतं.
हो. बरोबर. मला तेच म्हणायचं, तू आधी आपण काय करूया, वेगवान पद्धतीने निकाल सांगूया आणि नंतर मग तिथल्या रंजक गोष्टी आपण जाणून घेऊया.
हा, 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 हा. तर
माझ्या माहितीप्रमाणे बार्शीमधून म्हणजे बार्शीमध्ये सुद्धा लखन प्रचंड जबरदस्त अशी लढाई झालेली आहे. दिलीप सोपल आणि राजेंद्र राऊत या दोघांमध्ये जी पारंपरिक लढाई आहे ती लढाई पुन्हा एकदा गाजल्याचं बघायला मिळालं.
लढाई.
आणि नुकतंच मार्केट कमिटी जिंकल्यानंतर राजेंद्र राऊतांनी पुन्हा एकदा नगरपालिकेमध्ये सुद्धा आपला वर्चस्व दाखवलेला आहे आणि त्यांच्या उमेदवार ज्या आहेत तेजस्विनी कथले या तिथनं आघाडीवरती असल्याची माहिती आहे. निर्मला बारबोले ज्या दिलीप सोपलांच्या म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवार आहेत त्या पिछाडीवर असल्याचं बघायला मिळते.
आता मंगळवेढ्याचं बघायला गेलं तर समाधान आवताडे यांच्या काकू चुलतीच या ठिकाणी उमेदवार उमेदवार होत्या, त्या सध्या विजय झाल्याची माहिती आपल्यापर्यंत येते.
हम्म. हा. हो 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 बरोबर.
त्यामुळे आमदार समाधान आवताडे जे भाजपचे स्थानिक आमदार आहेत त्यांना इथं मोठा धक्का बसलाय.
हो हो बरोबर.
तिकडे सांगोल्यामध्ये आपल्या सगळ्यांचं लक्ष होतं, निवडणुकीच्या आधी धाडी पडल्या होत्या, तर तिथं शहाजी बापूंना दिलासा मिळत असल्याचं सध्याचं चित्र आहे, कारण त्यांचे उमेदवार आनंदा माने सध्या विजयाच्या उंबरठ्यावर आहेत.
लक्ष होत. <laughs> बरोबर बरोबर. हा. बरोबर. बरोबर.
आणि दुसरीकडे अक्कलकोटमध्ये सचिन कल्याण शेट्टींचा भाऊ मैदानात होता, तिथं त्यांचा भाऊ मिलिंद सध्या विजयाच्या दृष्टीनं आगेकूच करतोय असं सध्याचं चित्र आहे.
म्हणजे हम्म. हा. बरोबर.
दुसरीकडे प्रथमेश म्हेत्रे दुधनीमध्ये आहेत, सिद्धाराम म्हेत्रेंचे पुतणे आहेत, जे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत काही दिवसांपूर्वी त्यांनी प्रवेश केला होता, ते तिथं सध्या आघाडीवर आहेत.
हम्म. पुतणे. बरोबर. हम्म.
मैंदर्गीमध्ये भाजपनं पॅनल दिलं आणि इतिहासात पहिल्यांदाच तिथं सुद्धा स्थानिक आघाडी एकत्र आल्या, मात्र त्या आघाड्यांची ताकद कमी पडली आणि तिथं सध्या भाजप पुढे आहे असं आपल्याला बघायला मिळतंय.
हम्म. बरोबर. पडली. बरोबर. हा.
मोहोळमध्ये सिद्धी वस्त्री या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या उमेदवाराने नगराध्यक्ष पदावर बाजी मारली आहे.
शिवसेनेच्या.
इथं सुद्धा गणित इंटरेस्टिंग आहेत, आपण त्यावरती चर्चा करूया.
बरोबर. हो हो.
पण त्याआधी आपण आणखी एका ठिकाणची माहिती बघूया.
हम्म.
कुर्डुवाडीमध्ये शिवसेनेच्या युबीटीच्या जयश्री भिसे विजय झाले आहेत.
कुर्डवाडी. हा, जयश्री भिसे विजय झाले.
इथं तर खूप मोठी इंटरेस्टिंग लढत होती. शरद पवार गट उद्धव ठाकरेंनी एकत्र लढत दिली आणि राष्ट्रवादीवर कशी मात केली अजितदादांच्या, तोही किस्सा आपण जाणून घेऊयात.
हो हो हो. बरोबर. बरोबर बरोबर. हम्म. पंढरपूर.
पंढरपूरमध्ये सगळ्यात महत्वाची लढत पंढरपूरमध्ये होती, कारण कोण कुणासोबत आहे हे मतदानाच्या आधी एक दिवसापर्यंत सुद्धा कळत नव्हतं.
हम्म. बरोबर. <laughs> कळत नव्हतं, खरं आहे.
तिथं प्रणिता भालके सध्या आघाडीवर असल्याचं चित्र आहे.
हा हा हा.
आणि भाजपचे उमेदवार शिरसाट सध्या मागे आहेत असं आपल्याला बघायला मिळतंय.
श्रावण शिरसाट. हम्म, हम्म.
तर हे एकंदरीत चित्र होतं आपल्या सोलापूर जिल्ह्यातल्या सध्याच्या घडामोडींचं.
इंटरेस्टिंग आहे. हम्म. नाही, निश्चितपणानं लखन हे फार इंटरेस्टिंग होतं. आणि आपण जर बघितलं तर सोलापूरचं राजकारण मागच्या काही दिवसांपासून प्रचंड चर्चेत आहे आणि जयकुमार गोरेंना देवेंद्र फडणवीसांनी ज्या पद्धतीने जिल्ह्यात कामाला लावलंय त्या पद्धतीनं भाजपनं प्रचंड विस्तार केल्याचं बघायला मिळतंय. त्याच्यामुळं सगळ्यांचं लक्ष होतं सोलापूरकडं. आता आपण सुरुवात अर्थातच मोहोळपासून करायला पाहिजे असं मला वाटतंय, कारण अनगरची निवडणूक अर्थातच सगळीकडे गाजली. आपण बघितलं की कशा पद्धतीनं तिथं उमेदवाराला अर्ज भरण्यापासून ते एकदम फिल्मी स्टाईल वातावरण होतं आणि अर्थात तिथली औपचारिकताच बाकी होती. मात्र राजन पाटलांच्या सुनबाई तिथनं बिनविरोध नगराध्यक्ष झालेले आहेत आणि एकूण सगळी जी बॉडी आहे सतराच्या सतरा नगरसेवक हे सुद्धा बिनविरोध झालेले आहेत. अर्थात याची याची बरेच विश्लेषण आपण केली, मात्र मोहोळमध्ये मोहोळमध्ये सुद्धा कुठं ना कुठं राजन पाटलांच्या ताकदीची चर्चा होत असते किंवा तिथं क्षीरसागर आहेत. असं असताना शिवसेनेला म्हणजे एकनाथ शिंदेंनी तिथं सभा सुद्धा घेतली होती आणि मग त्याचा फायदा झालाय का? तुझं आकलन काय आहे की सिद्धी वसरे तिथून म्हणजे आघाडीवर आहेत किंवा जिंकले आहेत त्या? हा
याचं कारण असं आहे की मोहोळचं राजकारण आतापर्यंत पाहिलं आपण तर मोहोळ शहर असो किंवा मोहोळ तालुका असो, आतापर्यंत तिथलं राजकारण एकाच मुद्द्यावरती फिरलंय, ते म्हणजे Rajan Patil विरुद्ध दुसरा गट.
हा हम्म बरोबर. हो. बरोबर.
राजन पाटलांना विरोध करणारे नेते एकत्र येणार आणि निवडणूक कोणतीही असो, मग ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो अथवा सहकारातल्या निवडणूक असो, विरोधी गटांमध्येच ती लढत आतापर्यंत होत राहिलेली आहे.
हो. बरोबर. हो, झेडपी.
आतापर्यंत मोहोळ ग्रामपंचायत असतानापासून चा इतिहास बघितला आपण तर Rajan Patil विरुद्ध इतर असं चित्र असायचं.
हम्म. हो.
मग त्यामध्ये रमेश बारसकरांचा गट असायचा, नागनाथ क्षीरसागर आणि त्यांचे भाऊ संजय क्षीरसागर यांचा एकत्र गट असायचा आणि त्यानंतर मग मेंबर दिलीप गायकवाड यांचा एक गट असायचा.
हा. बरोबर.
हे सगळे गट राजन पाटलांच्या विरोधात असायचे कायमस्वरूपी.
हो. हो, हो, हो.
आता नगर पंचायतीमध्ये, नगर परिषदांमध्ये अनेक नगर गावांचं रूपांतर झालं ग्रामपंचायतीत.
हम्म.
त्यानंतर मोहोळकडेही सगळ्यांचं लक्ष होतं.
बरोबर.
इथं सुद्धा तोच पॅटर्न कामी येणार होता, परंतु अचानकपणे राजन पाटलांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि तिथून जे निष्ठावंत होते सुशील क्षीरसागर, भाजपचे नेते आहेत, तिथले स्थानिक युवा नेते आहेत, तर त्यांच्या पत्नीला त्या ठिकाणी उमेदवारी दिली गेली आणि त्यानंतर मग तिथली निवडणूक दुसऱ्या वळणावर आली.
हा. प्रवेश केला. हा. हा. हो.
कारण Rajan Patil भाजपचा प्रचार करणार होते आणि सुशील क्षीरसागर यांना कुठेतरी याचा सुद्धा फटका बसल्याचं वर करणे आपल्याला बघायला मिळते.
हो, हो, हो. बरोबर.
कारण तिथं रमेश बारसकर, दीपक गायकवाड जे एक शिवसेनेचे आहेत आणि रमेश बारसकर आतापर्यंत ओबीसी नेते म्हणून होते, ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेसोबत गेले होते आणि राजू खरे जे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार आहेत, उमेश पाटील जे अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते आणि नेते आहेत, जिल्हा प्रमुख आहेत सोलापूरचे, हे सगळे नेते एकत्र आले आणि त्यांनी Rajan Patil, भाजप आणि क्षीरसागर यांच्या विरोधात मोठ बांधली.
हा. हो. ओबीसी नाही. बरोबर. बरोबर. हम्म. आमदार आहेत. हा, हो, हो. इंटरेस्टिंग आहे. हा, बरोबर.
रमेश कदम जे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे माजी आमदार आहेत त्यांची सुद्धा ताकद त्यांनाच मिळाली.
बरोबर.
परिणाम बघतोय आपण की सिद्धी वस्त्रे आता विजयाच्या उंबरठ्यावर आहेत, फक्त औपचारिक घोषणा बाकी असेल, पण या ठिकाणी आपल्याला भाजपला मोठा धक्का बसल्याचं प्रथमतः बघायला मिळते.
हम्म. हो. बाकी हो. हो.
म्हणजे राजन पाटलांकडे बघून आपल्याला वाटायचं की अनगर आणली, आता मोहोळ पण आणतील, मात्र इथे मात्र थोडासा आपल्याला भाजपला धक्का बसल्याचं बघायला मिळतंय.
हो. निश्चितपणाने लखन. आणि अजून एक इंटरेस्टिंग लढत म्हणजे काय झाडी काय डोंगर काय डोंगर आणि सगळं ओके मध्ये.
हम्म.
म्हणजे बरेच दिवसांपासून म्हणजे विधानसभेला पराभूत झाल्यापासून शहाजी बापू म्हणजे त्यांचा आजार पण असेल किंवा बाकीच्या अनेक गोष्टी आहेत, ते प्रचंड बॅकफूटवरती आले होते. आणि आता नगरपालिकेच्या निवडणुकीला म्हणजे त्यांच्यासाठी खूप प्रतिष्ठेचं बनलेलं होतं सगळं. असं असताना सगळे विरोधात एकवटलेले, असं असताना शहाजी बापूंनी पुन्हा म्हणजे एकदम ओके कार्यक्रम केलेला आहे.
हम्म. हम्म.
त्यांचे आनंदा माने जे आहेत ते आता म्हणजे एकंदरीत विजयी झाल्यात जमा आहेत.
हम्म.
तर शहाजी बापूंच्या समोरची सुद्धा समीकरणं इंटरेस्टिंग होती. दीपक साळुंके असतील किंवा आपले आमदार बाबासाहेब असतील, हे सगळे सगळ्यांची ताकद तिथं पणाला लागलेली होती.
बाबासाहेब असेल.
मात्र असं असताना पुन्हा एकदा शहाजी बापूंनी आपली ताकद दाखवून दिलेली आहे. तर त्याच्याबद्दल काय तुझं आकलन कसं होतं तिकडचं?
अ, सांगोल्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये भाजप शिवसेनेची युती होणार असं शहाजी बापूंना सुद्धा वाटलं होतं इतर इतर लोकांप्रमाणे, परंतु भाजपच्या शत प्रतिशत घोषणेनुसार जयकुमार गोरेंनी प्रत्येक तालुक्यात मोठ बांधायला सुरुवात केली, त्यात सांगोल्यात सुद्धा समावेश होता.
हा. बरोबर. हो. हा. बरोबर.
या ठिकाणी शहाजी बापू एकनाथ शिंदेचा धनुष्यबाण घेऊन शिवसेनेचा मैदानात उतरले, पॅनल केलं.
हो.
दुसऱ्या बाजूला बाबासाहेब देशमुख शेकापचे आमदार, दीपक साळुंके पाटील तिथला स्थानिक गट आणि आता जयकुमार गोरेंसोबत असणारे भाजपचे तिथले स्थानिक नेते.
हो. हा.
परंतु त्यांची पॉवर जी दीपक साळुंके पाटील गटा एवढी किंवा शहाजी बापूं एवढी नव्हती किंवा शेकाप नव्हती, त्या सगळ्यांची मोठ जयकुमार गोरेंनी बांधली आणि शहाजी बापूंविरोधात एकत्र सगळ्यांना पॅनल दिलं होतं.
हम्म. बरोबर.
ह्याचा परिणाम असा झाला, शहाजी बापूंची कोंडी झाली.
हो.
त्यांचे मित्र दीपक साळुंके पाटील, बाबासाहेब देशमुख आमदार आणि भाजप असे तीन मोठ्या ताकदी शहाजी बापूंविरोधात एकत्र आल्या होत्या.
हो. बरोबर.
आणि त्याच काळामध्ये प्रचंड टीका झाली.
हम्म.
त्याच काळामध्ये निवडणुकीच्या प्रचाराच्या सांगता सभेच्या नंतर शहाजी बापूंच्या कार्यालयावर छापा पडला भरारी पथकाचा.
हो.
त्यानंतर प्रचंड चर्चा सुरू असतानाच शेकापच्या कार्यालयावर, दीपक साळुंके पाटलांच्या कार्यालयावरही नंतर छापा पडला.
बरोबर. कार्यालय.
आता का पडला, कसा पडला हे जनतेला माहिती आहे.
बरोबर, बरोबर. हो. बरोबर.
परंतु या सगळ्यामध्ये दीपक आबा माझा मित्र मला सोडून गेला, जयकुमार गोरे माझा जुना मित्र त्याने मला दगा दिला.
हा.
अशा पद्धतीनं शहाजी बापूंनी सांगोल्यामध्ये मान्य केली, भावनिक जनतेला आवाहन केलं आणि त्यानंतर शहाजी बापूंना आता जनतेनं प्रतिसाद दिल्याचं आपल्याला पहिल्या कलांपासून आता शेवटचा कल हाती येईपर्यंत सध्या तरी असं दिसतंय.
हं. हा. हो.
शेवटी रिझल्ट अजून लागायचा आहे, परंतु शेवटच्या क्षणामध्ये काही होऊ शकतं.
हम्म. हो.
खरं आहे, पण आता बऱ्यापैकी पिक्चर क्लिअर झालेला आहे लखन.
हम्म.
पण एक इंटरेस्टिंग गोष्ट अजून आहे, मला बार्शीवरती चर्चा करायची आहे.
हम्म.
पण आपण जर बघितलं अकरा सोलापूर जिल्ह्यातल्या नगरपालिका आणि नगरपंचायत होत्या, अकराच्या अकरा जागेवर भाजपनं उमेदवार दिले, म्हणजे हे खूप हे आहे.
हम्म.
आणि बघ तिथं सरळ भाजप आणि शिवसेनेमध्ये सहा ठिकाणी थेट लढत होती, तर अजितदादांच्या राष्ट्रवादी सोबत दोन ठिकाणी लढत होती, थेट लढत.
हम्म.
म्हणजे एवढं सगळं असताना भाजपनं प्रचंड ताकद लावली होती, पण म्हणावं असं यश भाजपला मिळताना दिस दिसलेलं नाहीये. आता आपण बार्शीकडे येऊया. बार्शीमध्ये तेजस्विनी कतले जे आहेत भाजपच्या, त्या आघाडीवरती आहेत, म्हणजे त्यांनी मोठी आघाडी घेतलेली आहे. दिलीप सोपल आमदार आहेत बार्शीचे, आणि जसं की मगाशी सांगितलं की मार्केट कमिटीवरती दिलीप सोपलांची सत्ता, परत एकदा मार्केट कमिटीवरती राजेंद्र राऊतांची सत्ता आलेली आहे.
हम्म. हम्म.
मार्केट कमिटीचा म्हणजे गुलाल त्यांच्या अंगावर अजून तसंच आहे.
हम्म.
ते असताना आता कुठंतरी असं हे होतं की सोपलांनी नगरपालिकेसाठी ताकद लावली होती, कारण त्यांना पुन्हा नगरपालिका मिळवायची होती.
हम्म.
मात्र असं असताना सुद्धा आपण जर बघितलं तर राजेंद्र राऊतांनी पुन्हा एकदा बार्शी नगरपालिकेवरती आपलं वर्चस्व ठेवल्याचं पाहायला मिळतंय आताच्या तरी आकडेवारीनुसार. कारण तेजस्विनी कतले राजेंद्र म्हणजे बीजेपीचे ज्या उमेदवार आहेत त्या मोठ्या संख्येनं मोठ्या मतांनी आता आघाडीवरती असल्याचं बघायला मिळतंय. तिथं दिलीप सोपलांनी जे त्यांचे म्हणजे विश्वास बारबोले आहेत, जे कधी इकडे असतात कधी तिकडे असतात, म्हणजे बऱ्याचदा ते खर तर बार्शीचा तो इतिहासच आहे की बरेच लोक म्हणजे बार्शीमध्ये कुणीच निष्ठेच्या गोष्टी तसं तर करू शकत नाही, कारण अनेकांनी म्हणजे प्रत्येक जणांनी बऱ्याच वेळा पक्ष बदललेले आहेत.
हम्म. हम्म. करू शकत नाही. बदललेलं.
त्याच्यामुळं बार्शीमध्ये पक्षाची निष्ठा नसते, बार्शीमध्ये नेत्यांच्या नावावरच मतदान होतं. आणि राजेंद्र राऊतांनी विधानसभेला झालेल्या पराभवानंतर खचून न जाता ज्या पद्धतीनं जयकुमार गोरेंना हाताशी धरून म्हणा किंवा थेट फडणवीसांसोबत कॉन्टॅक्ट करून म्हणा, ज्या पद्धतीनं ते काम करतात किंवा त्यांचा अपिअरन्स असतो एकूणच तालुक्यामध्ये, त्या पद्धतीनं त्यांनी त्या विधानसभेच्या निवडणुकीचा पराभव तो सोडून दिला आणि ते पुढे बघतायत आणि त्याचा फायदा त्यांना होताना दिसतोय. त्याचा फायदा पहिला निकाल मार्केट कमिटीचा आला आणि आता पुन्हा एकदा नगरपालिकेमध्ये सुद्धा राजेंद्र राऊतांनी आपली ताकद दाखवून दिलेली आहे. मार्केट कमिटीला त्यांनी जे केलं तेच त्यांनी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा केलं की घरातून उमेदवार दिला नाही. मार्केट कमिटीला स्वतःचा मुलगा माजी चेअरमन असताना त्यांना संधी न देता त्या ठिकाणी दुसऱ्या लोकांना संधी दिली, तिथंही घरातला उमेदवार दिला नाही. इकडे नगरपालिकेलाही तेच झालं, तिथंही घरातला उमेदवार दिला नाही आणि त्याचा कुठे ना कुठे फायदा जो आहे तो होताना त्यांना दिसतोय. तेजस्विनी कतले या आता मोठ्या मताने तिथं आघाडीवरती आहेत आणि पुन्हा एकदा दिलीप सोपलांना हा एक मोठा धक्का मानला जातोय बार्शीमध्ये.
आणि निश्चितपणे, कारण बार्शीमध्ये तुम्ही सांगितलेल्या फॅक्टमध्ये राजाभाऊंनी बदललं स्वतःला.
हा हो
त्यामध्ये राजाभाऊंनी बदललेल्या मुद्द्यामध्ये मला तीन मुद्दे प्रामुख्याने इथे विशद करावेसे वाटतात.
हम्म.
पहिला मुद्दा आहे, राजाभाऊंना अशा रूपामध्ये बार्शीकरांनी खूप कमी वेळा बघितलेला आहे.
कमी वेळा बघितलं.
राजाभाऊ थेट हल्लाबोल करणारे होते. राजाभाऊंनी या निवडणुकीत मात्र संयम ठेवला.
बरोबर.
राजाभाऊ आक्रमक भाषण करताना दिसले नाहीत, आक्रमकपणे टीका करताना दिसले नाहीत. राजाभाऊंनी पूर्णपणे टीका टिप्पणी टाळली आणि फक्त मी फडणवीस साहेबांकडून विकासासाठी हजारो कोटींचा निधी आणू शकतो या एका मुद्द्याचं त्यांनी प्रचंड हॅमरिंग केलं बार्शीकरांवरती.
हो. हम्म. हम्म.
यासोबतच त्यांनी दिलेल्या उमेदवारांची केलेल्या उमेदवारांची निवड बघा.
हो.
मग सुभाष नगरमधला उमेदवार असू द्या किंवा विजय सोपलांविरोधात विश्व त्यांचे विश्वास आहेत अक्कलकोटे, त्यांच्या विरोधात दिलेला उमेदवार बघा, बारबोलेंच्या विरोधात दिलेला उमेदवार बघा.
हो. अक्कलकोट.
या सगळ्या उमेदवारांची निवड करताना त्यांनी अत्यंत चाणाक्षपणे, तुम्ही म्हटल्याप्रमाणे घरातला उमेदवार न देता त्यांनी त्या राजकीय समीकरणामध्ये फिट बसेल असाच उमेदवार दिला आणि या दोन मुद्द्यांचा त्यांना प्रचंड फायदा झाला.
हो. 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 हम्म. असाच उमेदवार आणि त्याचा फायदा, हा फायदा फायदा होता. तसं तू म्हणतोय ते बरोबर आहे, कारण बऱ्याचदा कसा दहशतीच्या गोष्टी होत राहतात, पण आता त्या गोष्टी म्हणजे कुठं नाहीयेत.
हम्म. हम्म.
राज्यातल्या प्रत्येक पुढाऱ्यांच्या तिथं आपण या गोष्टी बघतो, मात्र त्या गोष्टीला त्यांनी प्रचंड चतुराईनं टाळलं, कुठेही शांतता.
हम्म. हम्म.
अगदी आज रिझल्ट होता तर कालपासून त्यांच्या सोशल मीडियावरती अशा पोस्ट फिरत होते की कुठेही गोंधळ करायचं नाही, गोंगाट करायचं नाही, राडा करायचा नाही, असं म्हणजे ते इतकं जो परकाय प्रवेश टाईप बदल झालेला आहे आणि त्याचा पुढे आहे त्या अर्थात ते असू शकतं आणि याचा फायदा मात्र निश्चितपणानं राजेंद्र राऊतांना झाल्याचं दिसत आहे.
कारण जिल्हा परिषद पंचायत समिती समोर आहे.
आणि अर्थातच आपण मला असं वाटतंय की आता या लाईव्हच्या शेवटाकडे येऊया. पुन्हा एकदा तू एकदा अपडेट सगळ्या या अकरा नगरपालिकेचं एकदा सांग, मग नंतर आपण पुन्हा वेगवेगळ्या ठिकाणचा अजून आपल्याला लाईव्ह करायचंच आहे.
नाही, याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं सगळ्यांचं लक्ष होतं त्या अकलूज, पंढरपूर, अक्कलकोट या महत्वाच्या नगर परिषदांकडे.
हा बरोबर. हा
याच्यामध्ये अक्कलकोटमध्ये आमदार आहेत भाजपचे सचिन कल्याण शेट्टी, त्यांनी त्यांच्या त्यांचा गड राखलेला आहे असं म्हणता येईल आपल्याला.
बरोबर. हो.
त्याच्याबरोबर अकलूजमध्ये मोहिते पाटलांनी त्यांचा गड राखलेला आहे.
बरोबर.
पंढरपूरमध्ये मात्र भाजपचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांना धक्का बसण्याची शक्यता आहे.
हम्म.
तिथं स्थानिक तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या प्रणिता भालके या विजयाच्या उंबरठ्यावर आहेत.
आघाडी प्रणिता पण. हा. बरोबर.
त्याचबरोबर मंगळवेढ्यामध्ये आमदार समाधान आवताडे यांना धक्का बसलेला आहे.
बरोबर. हम्म.
शहाजी बापूंना कुठेतरी दिलासा मिळतोय असं चित्र आपल्याला सध्या बघायला मिळतं.
दिलासा मिळतोय. हो हो.
आता अर्थात आकडेवारी आपल्याला समोर येईल, कोण किती विजयाने मताने आघाडीवर आहे, किती मताने विजय झाला, कुणाला किती जागा मिळाल्या, या सगळ्या गोष्टींचं विश्लेषण आपल्याला नंतर करता येईल.
बरोबर. हो. निश्चितपणाने लखन. तर आता आपण हे लाईव्ह इथं थांबूया आणि जे आकडे आहेत आपल्याला स्क्रीनवरती दिसत आहेत त्या अपडेट्स आकडे फक्त एकदा सांगतो की भाजप चौऱ्याण्णव जागांवरती दोनशे शेहेचाळीस नगरपालिकांपैकी भाजपनं चौऱ्याण्णव जागांवरती त्यातल्या काही जागांवर विजयी देखील घोषित झालेला आहे आणि चौऱ्याण्णव जागांची आघाडी आहे. शिवसेनेला पंचेचाळीस, राष्ट्रवादी अजितदादांच्या राष्ट्रवादीला तेहतीस, ठाकरेंच्या शिवसेनेला आठ, शरद पवारांच्या राष्ट्रवादीला दहा आणि काँग्रेसला एकोणतीस, तर इतर स्थानिक आघाड्या आणि इतर सत्तावीस ठिकाणी आघाडीवरती असल्याचं आताच आकडे आहेत. आणि आता हे चित्र बऱ्यापैकी क्लिअर राहिलेलं आहे, याच्यामध्ये खूप कमी फरक पडेल असंच आपण सांगू शकतो.
बदल
नगरपंचायतीमध्ये सुद्धा भाजपनं जवळपास निम्म्या जागा जिंकलेल्या आहेत, एकवीस जागा भाजपनं जिंकल्या म्हणजे जिंकल्यात आणि आघाडीवरती आहेत. शिवसेनेला नऊ, राष्ट्रवादीला तीन, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला तीन आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मात्र एकही जागा इथं दिसून येत नाहीये. काँग्रेसला चार आणि इतर दोन जागांवरती आघाडी आहे. एकूणच हे सगळं चित्र आहे.
आणि याच्यामध्ये मला एक मुद्दा ऍड करायचा होता.
आणि हा
तुम्ही जी आकडेवारी सांगितली ती आकडेवारी इतकी इंटरेस्टिंग आहे.
हो
आता तुम्ही म्हणल्याप्रमाणे भाजप नंबर वन येणार हे आपल्या बहुतांश जणांना राज्याला माहिती आहे, परंतु काँग्रेसचा आकडा बघितला तर कोणी म्हणणार नाही की काँग्रेसला एवढ्या जागा मिळू शकतात.
हो हो हा
काँग्रेसला सरदार नव्हता, नेता नव्हता, प्रचारासाठी स्टार प्रचारक नव्हता, तरी सुद्धा काँग्रेसला मिळालेल्या या जागांची आकडेवारी बघितली तर काँग्रेसनं निश्चितपणे विचार करावा अशी जी आकडेवारी
बरोबर हो हा हा निश्चितपणे म्हणजे आता पुढच्या इलेक्शनसाठी तरी काँग्रेसने हे आकडे बघून म्हणजे तयारीला जोमानं तयारीला लागावं, कारण ठाकरेंचे आकडे बघितले, ठाकरे प्रचारात कुठेच नव्हते, शरद पवार प्रचारामध्ये नव्हते, त्यामुळं निश्चितपणानं काँग्रेससाठी ही एक सुरुवात करायला आशादायी चित्र आहे असं आपण निश्चितपणानं सांगू शकतो.
नव्हते. आशादायी चित्र आहे.